नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. अहद पेशावर तहद तंजावर हिंदवी स्वराज्य हे छत्रपती शिवाजी महाराजांनी पाहिलेलं स्वप्न. पहिले बाजीराव पेशवे यांच्या कार्यकाळामध्ये या स्वप्नाला मूर्तरूप यायला सुरुवात झाली. माधवराव पेशवे यांच्या कारकिर्दीत तर मराठ्यांनी अटकेच्या बार झेंडे फडकवले. काल कोल्हापूरमध्ये पंतप्रधान Narendra Modi यांची विराट सभा झाली आणि या सभेमध्ये मोदींनी या स्वप्नाचा पुनरुच्चार केला. एका बाजूला इंडिया आघाडीतले घटक पक्ष विभाजनवादी अजेंडा राबवत आहेत. काँग्रेस नेते राहुल गांधी यांना तर हिंदूंची संपत्ती अल्पसंख्याकांमध्ये वाटण्याचे डोहाळे लागलेले आहेत. अशा काळामध्ये मोदींनी अहद पेशावर तहद तंजावर हिंदवी स्वराज्य या स्वप्नाचा पुनरुच्चार करणं ही ऐतिहासिक घटना आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याचं स्वप्न बघितलं. कच्छ ते कामरूप, काश्मीर ते कन्याकुमारी असा हिंदवी स्वराज्याचा पसारा असावा आणि या हिंदवी स्वराज्यामध्ये भगवा अत्यंत डौलाने फडकावा अशी त्यांची इच्छा होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली होती. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला यंदाच्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसच्या वीस जून रोजी साडेतीनशे वर्ष पूर्ण होत आहेत. दोन हजार चोवीसमध्ये दुसरा एक महत्त्वाचा योग जुळून आलेला आहे, तो म्हणजे अखंड भारताचं स्वप्न उराशी बाळगून एकोणीसशे पंचवीस साली डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली होती. संघाच्या स्थापनेला यंदाच्या वर्षी नव्याण्णव वर्ष पूर्ण होत आहेत आणि शंभराव्या वर्षाचा प्रवास सुरू होतोय. आणि याच वर्षी लोकसभेच्या निवडणुका सुद्धा सुरू आहेत. मुकाबला सरळ सरळ विभाजनवादी अजेंडा राबवणारे पक्ष आणि अखंड संपन्न आणि सशक्त भारताचं स्वप्न पाहणाऱ्या शक्ती यांच्यामध्ये आहे. आणि असा संघर्ष सुरू असताना कोल्हापूरच्या भूमीमध्ये, कोल्हापूरच्या मातीमध्ये Narendra Modi यांनी पुन्हा एकदा त्या स्वप्नाची आठवण करून दिली. अहद पेशावर तहद तंजावर हिंदवी स्वराज्य हे स्वप्न महाराष्ट्राच्या मातीने पाहिलं आणि हीच माती विभाजनवादी शक्तींना चोख उत्तर देईल अशा प्रकारच्या भावना Narendra Modi यांनी काल कोल्हापूरमध्ये व्यक्त केल्या. याच सभेमध्ये त्यांनी पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांच्यावर कडाडून टीका केली. ठाकरेंवर केलेली ही टीका अर्थातच वाचाळवीर प्रवक्ते Sanjay Raut यांना प्रचंड झोंबली. त्यांनी सासवडमध्ये झालेल्या सभेमध्ये, जी सभा सुप्रिया सुळे यांच्या प्रचारार्थ झाली होती, त्या सभेमध्ये मोदींची तुलना थेट औरंगजेबाशी केली. औरंगजेबाचा जन्म गुजरातचा, मोदींचा जन्मसुद्धा गुजरातचा, त्याच्यामध्ये अनेकदा त्यांच्यामध्ये औरंगजेब संचारतो अशा प्रकारची जहरी टीका राऊत यांनी केलेली आहे. खरं तर औरंगजेबाचं समर्थन करणारा महाराष्ट्रामध्ये एकमेव पक्ष आहे आणि तो पक्ष म्हणजे शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. शरद पवारांचे खंदे समर्थक असलेले जितेंद्र आव्हाड हे कायम औरंगजेबाचं समर्थन करत असतात. औरंगजेब हा कसा क्रूर नव्हता, कसा हिंदुद्वेष्टा नव्हता याचं सर्टिफिकेट जारी करत असतात. आव्हाड हे फक्त शरद पवारांचे खंदे समर्थक नाही आहेत, ते त्यांच्या मनातलं सुद्धा बोलतात. त्याच्यामुळे खरं तर औरंगजेबाचे समर्थक आणि औरंगजेब हे Sanjay राऊतांच्या आसपासच आहेत. ते उगाचच मोदींवर टीका करतात आणि थेट गुजरातपर्यंत धाव घेतात.
काशी कॉरिडॉरच्या लोकार्पण प्रसंगी Narendra Modi यांनी एक अत्यंत ऐतिहासिक विधान केलं होतं. ते असं म्हणाले होते की जेव्हा जेव्हा औरंगजेब जन्माला येतो तेव्हा त्याला रोखण्यासाठी ही माती एखाद्या शिवाजी महाराजांना सुद्धा जन्म देते. Sanjay Raut यांच्यामध्ये जर धमक असेल तर त्यांनी हे विधान त्यांचे राजकीय गॉडफादर Sharad PAwar किंवा सध्याचे मालक उद्धव ठाकरे यांच्या तोंडून वदून घ्यावं. त्यांना चटकन लक्षात येईल की औरंगजेबाचे समर्थक कोण आणि औरंगजेबाचे कडवे विरोधक कोण. बाकी ज्यांचे मालक सोनिया गांधींना घाबरून श्री राम लल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी अयोध्येला गेले नाहीत त्यांच्या तोंडी महाराष्ट्राची माती, महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा बाणा वगैरे वगैरे शब्द शोभत नाहीत. त्यांनी गुमान सोनिया गांधी यांची धुणीभांडी करावी आणि शांतपणे आपलं राजकारण करावं. इंडिया आघाडीतल्या तमाम पक्षांचा जो अजेंडा आहे तो फक्त हिंदू विरोधी नसून देशविरोधी आहे, आतापर्यंत उघड झालेला आहे. इंडिया आघाडीचे घटक पक्ष असलेल्या द्रमुकचे नेते सनातन विरोधी भाषा करतात. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचे पुत्र प्रियांक खरगे या भाषेचं समर्थन करतात आणि आता तर कर्नाटक आणि तामिळनाडूचे नेते उघड उघड दक्षिण भारताचं विभाजन करण्याची भाषा करतायत. आणि काँग्रेसने तर देश तोडण्याची सुपारीच घेतलेली आहे. आम्ही जर सत्तेवर परत आलो तर तीनशे सत्तर कलम परत आणणार, सी ए ए कायदा रद्द करणार, समान नागरी कायद्याला विरोध करणार अशा प्रकारच्या घोषणा काँग्रेसने केलेल्या आहेत. आणि त्याच्यावर तडका म्हणजे राहुल गांधी यांनी हिंदूंची संपत्ती अल्पसंख्याकांमध्ये वाटण्याची सुपारी घेतलेली आहे. कोल्हापूरच्या सभेमध्ये Narendra Modi यांनी राहुल गांधी यांच्या या विधानाचा समाचार घेतला. Sanjay Raut आज त्यांना खोटारडे ठरवत आहेत आणि Sanjay Raut म्हणतायत की काँग्रेसच्या नेत्याने अशा प्रकारचं विधान केलेलंच नाहीये. खरं तर याचे व्हिडिओ समाज माध्यमांच्या सगळ्याच मंचावर उपलब्ध आहेत. संजय राऊतांनी ते सुद्धा पाहिले असतील, परंतु Sanjay Raut यांचं आपल्या जिभेवर आणि स्वतःवरच नियंत्रण राहिलेलं नाहीये. ते वाटेल ते बोलत असतात, खरं तर बरळत असतात. Narendra Modi राहुल गांधी यांच्या विधानाचा जो समाचार घेत आहेत त्याच्यावर काँग्रेस नेते मूग गिळून बसलेले आहेत. काँग्रेस नेते या विधानाचा कुठेही समाचार घेताना दिसत नाहीत, परंतु Sanjay Raut मात्र राहुल गांधी यांची तरफदारी करताना दिसत आहेत, राहुल गांधी यांना पाठिंबा देताना दिसत आहेत, त्यांच्या पाठीशी उभे राहताना दिसत आहेत. अर्थात ही लाचारी आहे आणि हिंदीमध्ये याच्याकडे एक विशेष वाक्य आहे, चाय से किटली गरम. संजय राऊतांची किटली सध्या प्रचंड गरम झालेली आहे. इंडिया आघाडीतल्या घटक पक्षांची भूमिका ही कमी अधिक प्रमाणामध्ये फुटीरवादीच आहे. काँग्रेसने त्यातल्या त्यात फुटीरवादाचं टोक गाठलेलं आहे. काँग्रेसची भूमिका ही पूर्णपणे जहरी आहे, देशविघातक आहे आणि या भूमिकेबाबत जे इंडिया आघाडीतले मित्रपक्ष मूग गिळून बसलेले आहेत त्यांची भूमिका सुद्धा काँग्रेससारखीच देशविघातक आहे आणि महाराष्ट्रातला उबाठा Shivsena हा पक्ष निश्चितपणे याला अपवाद नाही आहे. कोल्हापूरच्या सभेमध्ये याच विभाजनवादी मानसिकतेचा समाचार घेताना Narendra Modi यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या त्या स्वप्नाचा पुनरुच्चार केला. अहद पेशावर तहद तंजावर हिंदवी स्वराज्य, आणि विश्वास व्यक्त केला की ज्या मातीमध्ये हे स्वप्न पाहिलं गेलं ती माती या विभाजनवादी मनसुब्यांना चोख उत्तर देईल. हा विश्वास सार्थ ठरतो की नाही हे उत्तर जाणून घेण्यासाठी आपल्याला चार जूनपर्यंत थांबावं लागेल. तुर्तास मीही इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.